बागलाण तालुक्यातील आमदार बोरसे यांच्याकडून विविध ठिकाणी कामाचे भूमिपूजन करण्यात आले.
जामोटी गावामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही मला प्रचंड मताने निवडून दिलं आणि त्या निवडणुकीच्या आधारे विविध कामं या प्रसंगी देण्यात आले. या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने आपल्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मार्केट कमिटीचे चेअरमन डायरेक्टर पोपटराव ठाकरे, सरपंच वंदना ठाकरे, ग्रामपंचायतीचे सदस्य उखा माळी, उत्तम पवार, मनीषा पवार, नितीन पिसू, अंजना आहिरे, पोपट भोयरे, आपल्या जामोटी ग्राम आपल्या जामोटी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक दीपकजी भांबरे, दुसरे भांबरे सर, जारचे सरपंच चिंतामण आहिरे, आमचे मित्र महेश सप्तरी, शत्रू शत्रुघ्न पवार, अशोक पवार, दावल मोरे, आपल्या या तिघ गावामधून म्हणजे जामोटी, वडेदिगर आणि दगडपाडा गावातील सर्व बंधू आणि भगिनींनो, या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने दोन हजार एकोणीस मध्ये तुम्ही मला प्रचंड मताने निवडून दिलं आणि त्या मतदानाची उपकाराची पेड करण्याचं काम गेल्या पाच वर्षापासून मी सतत करत होतो आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव आपल्या या सर्व जामोटी ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच सर्व नेत्यांनी घेतला आहे. मग आपला माणूस कसा असतो त्याचा अनुभव तुम्हाला या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये मिळाला. अनेक विकासाचे कामं आपल्या या जामोटी ग्रुप ग्रामपंचायतमध्ये, मग ते वडेदिगर असो, दगडपाडा असो, आपलं जामोटी असो, त्या सर्व गावांमध्ये म्हणजे गाव ग्रामपंचायत अंतर्गत जे आपले पाडे होते तिथं प्रत्येक पाड्यामध्ये आपण विकासाची गंगोत्री आणली आहे. आणि विकासाची गंगोत्री आणत असताना एक आमदार काय करू शकतो याचा चमत्कार तुम्हाला झाला आहे की आताच आपण नुसत्या जामोटी गावाचा हिशोब जो पाहिला तर जवळजवळ दोन ते तीन कोटी रुपये आपल्या या रस्त्यांमध्ये कपार भवानी मातेपर्यंत आपण हा पैसा पुरवला आहे. काही वर्ष आपल्या पिढ्याना पिढ्या गेल्या, आपले आजोबा पंजोबा थकले, आपण थकलो होतो, पण तुमच्या आशीर्वादाने आपल्या ग्रामदैवत भगवान हनुमान मंदिर म्हणजे दोघं तिघं पाड्यांना म्हणजे आपली कल्पना होती की आपल्याला हे करायचं आहे. मग आपले आजोबा पंजोबा थकले, सात पिढ्यांपासून थकले, पण ते काम होत नव्हतं. पण ते आता आपण पूर्णत्वास नेण्याचं काम या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने तुम्ही मला आशीर्वाद दिला होता म्हणून ते करण्याचा मान मला मिळाला. या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने अनेक विकासाचे काम आपण या भागामध्ये केले आहेत आणि ते करत असताना दोन हजार एकोणीसला तुम्ही ज्या पद्धतीने मला मतदान केलं आणि मतदान करत असताना तुम्ही एक खूणगाठ घातली की दिलीप बोरसे आपला जवळचा कार्यकर्ता, दिलीप बोरसे आपला जवळचा मित्र, दिलीप बोरसे आपला रक्तामासातला माणूस, तो काय करू शकतो, आपल्या बांधवांना कशा पद्धतीने सांभाळू शकतो. मग तुमच्या आरोग्याच्या समस्या असू द्या, शिक्षणाच्या.